कुठे गेले बे घरातले सबन? ये पोरी, अन्न काही चहा घी काय असंच बसवतं तिसा? कोणीच नाही दिसू लागलं घरात नाही.
काऊन टेमले लागले हो मामाजी? का काय टेमलाचा धंदा आहे का तुम्हाला? थांबा ना, आणते ना, करू राहिले ना चहा. जरासा दम नाही निघत तुम्हाला. सासूबाईला नेऊन घातलं तुम्ही सासरवाडीले आणि आता काय मामा टुमनं लावून राहिले तुम्ही? थांबा, येते आता, चहा बनवते.
हे बाय पोरी, माझ्या सुद्धा बोलायचं नाही तर मा पोराले सांगेन. मुकाट्यानं चहा आणून दे मले आणि त्याला फोन लाव आणि बोलाव घरी. विचारा लागेल ना, काल गंजी घातली ते झाकली का नाही ते. तुले का आहे, तुले कायची काळजी आहे?
हॅलो, कुठं हा संध्याचे बाबा? तुम्ही या ना घरी, मामाजी तुम्हाला बोलावून राहिले घरी. लवकर या जरा, निरा फिरत राहता इकडे तिकडे. अहो, हात पाय तर धुवा, तसेच चालले घरात नी. काही समजते का नाही? लहान लेकरावानीच करता ते. चंद्या पुरलं तुमच्यापेक्षा. शाळेत जाते न त्याचं पा बरं, ते हात पाय धुवून घरात येते. चालल्या मोठे पाबर, मी कसं शिकवलं त्याला? तुमच्या मायानं तुम्हाला काहीच नाही शिकवलं.
अवा पागल, धुवून आलो ना तिकून मी, नळापासून धुवून आलो ना. नळ चालू होते रस्त्या आणि धुतले हात पाय. मग दीदी, तुला काय वाटते का मी का पागल आहो का घरात तसं यायले? मला माहित आहे तू किती चकपाक आहे ते.
अरे काल झालं का नाही सोयाबीन सोंगणं?
हो झालं सबन. काय राजा, किती बाया लागल्या या बारीनं? एवढ्या नव्हत्या लागायला पाहिजे, पण जास्तच लागल्या राजा या बारीनं. लय दाट पेरेल होता आपण, त्याच्यानं जास्त लागल्या.
अबे लेका, गंजी झाकली का नाही? अबाय दिसून राहिलं पाहिजो. दोरी नेन मस्त दोन चार इकून बांध तिले. ताडपत्री का उडून गेली बाबू की बस मग तू आहे न मी आव.
हो जातो आता, आबाय दिसू राहिलं. गंजी तर झाकाच लागेल राजा, काय तुम्ही बोलता? जातो ना आता, ताडपत्री घेऊन जातो आणि झाकून टाकतो. आबाय दिसू राहिला, अजून पाणी जर आलं तर चोपडी होईल आपली.
थांबा वे, चहा गीत घ्या. उठले की आपले धकले अजून येद्रक तर बसले फिरत. थांबा, पोरग येते ते आता, मग त्याला द्या लागेल चहा आणि बिस्कुट.
अव नाही ना मग मॅडे, ते याच्या आधीच तर जा लागेल, नाही मागं लागेल ना ते वावरात जायले. तू भयाड गियाड आहे का हो जराशी? आण लवकर चहा आण, जाऊ दे मला.
अहो चहा तर थंडात दिसू राहिले. चंद्याची माय कशी आहेस हो तू? ते चंद्या अजून आलाच नाही, त्याला पाहिजे नाही. चाल मा संग तू ताडपत्री धरायला पाहिजे माणूस तिथे साहेब.
हो ने दिले ताडपत्री धरायला लागल ना ती तिचा एक जण एक जण एका जण काय करणार आहे बाबू? दोरी नाही धरता येत ती तिचा एका जणाले. ने तिले सोबती पाहिजे बरं सोबती. चंद्या आला की मी थांबवतो त्याला घरात.
चला बरं चला पटकन येऊ मग वापस आपण वावरातून. गंजी झाकू आणि घराकडे येऊ. अजून आबा दिसू राहिला, पाणी जर आलं का नाही सबन भिजल गंजी आपली.
का वा आपली गंजी का काय कोण उघडून पाहिली काय? दोरी तर बांधेल होती याले, काहीच तर नाही दिसू राहिलं. दोरी ना गिरी नेली का हो सोडून कोण? बापा बाय किती आलं ते कोण पाय बरं लोकांचं. नेली आता आपली दोरी सोडून, आता काय बांधू आपण?
माय लोकांचं कसं काम आहे मग? पहा बरं आणतो त्या धुऱ्याची सोडून थांबा. काय लोक आहेत धुऱ्यान दाऱ्या सबन घेते आणि घेऊन जातात आपल्या संग.
चालवा लवकर. अबाय पाणी तिकून किती आलं, ये जरा लवकर. जांभलून राहिली तू बी.
आले ना हो का? काय तुम्हाला का काय मी दिसू नाही लागली का? आले दोरी घेऊन थांबा बांधून टाकू.
धर बरं ताडपत्री धर तिकून चल. पोरग आलं असेल ते अजून घरी.
हवा वडा ना ते काय निरा कसे धंदे आहेत तुमचे, जांभले जा निरा तुम्ही.
येड्याचा बाजार धर ना तिकून, पाय तिकून किती आबाय आलं ते. चाल लवकर घराकडे, इजा चमकू राहिला आता.
हा झालं चला बरं. लय गडबड करता, काय काम आहे का तुम्हाला घरी हिंडतच राहता निरा.